नमस्कार मित्रांनो, 29 एप्रिल प्रोमध्ये पारू जळून आदित्य जायला लागतो, पण त्याचं काय पाय निघत नाही. दिशा म्हणते, हा आदित्य असं का करतो? हा काय पारूवर प्रेम करायला लागला की काय? पण दिशाचा संशय खरा ठरलेला असतो. आदित्य पारूकडे येतो आणि म्हणतो, पारू, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. हे बोलताना तो जरासा घाबरतो. पारू स्माईल करून म्हणते, बोला. आदित्य म्हणतो, बरेच दिवस झाले तुला सांगायचं होतं, पण आज बोलू उद्या बोलू असं करत विसरून गेलो. आता पारू त्याच्याकडं आश्चर्याने बघत असते. आदित्य म्हणतो, हॉस्पिटलमध्ये तुला असं बघितलं तेव्हा मला असं वाटलं मी खूप उशीर नाही केला ना सांगायला. पारू म्हणते, काय झालं आदित्य सर, काय सांगायचं आहे सांगा ना. आता आदित्य पुरता गोंधळून जातो. इकडे मात्र दिशाला अजिबात चैन पडत नाही. ती मनात म्हणते, हे आदित्याचं नक्की चाललंय काय? नाही नाही, मला शोधून काढायलाच पाहिजे. पारू माझी मोठी जाऊबाई झाली तर ते कसं वाटल? येऊ ही किर्लोस्कर फॅमिली पण ना, याला अजिबात स्टेटस नाही आहे. ती साधी एक फडतूस मोलकरीण, तिच्यासाठी हे काय काय करतात. कुणी हॉस्पिटलमध्ये पळतंय, कुणी ब्लड देतंय. अरे यार, काय करायचं ह्या लोकांचं? आणि तो डफर प्रीतू, त्याला तर स्वतःची अक्कलच नाही आहे. पण जाऊ दे ना, मला कुठे त्याच्याबरोबर संसार करायचा. मला फक्त मिळवायची ती अहिल्या किर्लोस्करांची प्रॉपर्टी. ह्या सगळ्या संपत्तीवर माझा अधिकार असणार आणि हे सगळं मिळवायचं असेल तर मला एक आदर्श सून व्हावंच लागेल. पण त्याआधी हा आदित्य आणि ह्या मुलकर्णीचं काय चाललं ना ते बघावं लागेल. पण पारूबद्दल अहिल्याचं मन पूर्ण बदललेलं असतं. ती पारूसाठी देवाचा धावा करते, पण त्यासोबत पारूची सारखी चौकशी करते. आणि आता तर आदित्य पारूला काहीतरी सांगणार. तुम्हाला काय वाटतं, आदित्य पारूला प्रपोज करणार की दिशाबद्दल संशय व्यक्त करणार? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.